नमस्कार, agroneers या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाच्या पुणे बाजार समिती एकूण आवक तेरा हजार सहाशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सरासरी दर तेराशे रुपये. येवला बाजार समिती एकूण आवक बारा हजार क्विंटल, कमीत कमी दर साडेचारशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे सत्याहत्तर रुपये, सरासरी दर सतराशे रुपये. पिंपळगाव बसवंत एकूण आवक अकरा हजार सातशे क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एकवीसशे एकतीस रुपये, सरासरी दर सतराशे पन्नास रुपये. लासलगाव विंचूर उपबाजार एकूण आवक चारशे क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे सत्तर रुपये, सरासरी दर अठराशे रुपये. लासलगाव बाजार समिती एकूण आवक दहा हजार सहाशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एक्क्याऐंशी रुपये, सरासरी दर अठराशे रुपये. मुंबई बाजार समिती एकूण आवक दहा हजार पाचशे चार क्विंटल, कमीत कमी दर दीड हजार रुपये, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये, सरासरी दर एकोणीसशे रुपये. मनमाड बाजार समिती एकूण आवक सहा हजार क्विंटल, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे एक्कावन्न रुपये, सरासरी दर सोळाशे पंच्याहत्तर रुपये. देवळा बाजार समिती एकूण आवक पाच हजार सातशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर साडेचारशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार साठ रुपये, सरासरी दर अठराशे पंच्याहत्तर रुपये. कोल्हापूर बाजार समिती एकूण आवक चार हजार आठशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. कळवण बाजार समिती एकूण आवक चार हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एकवीसशे पंचावन्न रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. धुळे बाजार समिती एकूण आवक दोन हजार पाचशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे पन्नास रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. छत्रपती संभाजीनगर एकूण आवक दोन हजार एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सरासरी दर अकराशे पन्नास रुपये. सांगली बाजार समिती एकूण आवक सतराशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. अकोला बाजार समिती एकूण आवक अकराशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर दीड हजार रुपये, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये, सरासरी दर दोन हजार रुपये. नागपूर बाजार समिती एकूण आवक सहाशे साठ क्विंटल, कमीत कमी दर दीड हजार रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सरासरी दर दोन हजार पंचवीस रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज कोल्हापुरात कांद्याला सर्वाधिक तीन हजार रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी agroneers या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.